हे बघा इथं जवळच.
बघा इतके मासे सापडले ते पण दुपारी येऊन.
जिवंतच आहे.
नदीवर आलो इतक्यातच आणि आता आहे ना जाळे घ्यायच्यात काढून. जाळे आजच्याला आहे ना दुपारच्या पुढेच लावणार आहे, कारण तर आहे ना दुपारच्या पुढं असा वारा पण कमी होतोय. आता तर वारा जास्त आहे बघा, वारा जास्त आहे आणि अशा लाटा सुटल्यात आणि गवत सुद्धा आहे ना वाहून चालल्यात. त्याच्यामुळे ना आता जर जाळे लावले तर मग त्या जाळेला ना पूर्ण कचरा लागणार आहे. त्याच्यामुळे ना दुपारच्या पुढं मासे सुद्धा ना वरती येताना दिसतात. मग त्यावेळेस जाळे लावू, तोपर्यंत आहे ना टूप घेतो आम्ही फुगून. आणि जर आता वारा कमी झाला तर मग आता सुद्धा इतक्यातच लावता येतील.
जड आहे पिशी, तूप पण आहे ना त्याच्यात, पण ओला आहे.
ते जाळं सुद्धा आहे ना 5-6 किलोचं एकच जाळ आहे आणि टूप आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना वजन आहे. आता आहे ना पिंकीने टूप पण घेतली काढून. आता आहे ना फुगवायची, मग हवा मारून ठेवायची त्याच्यामध्ये. आणि जर माशावरती आता दिसले ना एखाद्या ठिकाणी मग तिथं आहे ना लगेच जाळे लावायच्यात. तर घासा पण बसलाय 2-3 दिवस आहे ना एकदम लय घासा दुखायचा, त्याच्यामुळे आवाजच बदललाय. तर बनवतो आता तसाच कसा तरी व्हिडिओ. आणि हा
आता तरी बोलता येत आहे त्यांना, नाही तर 2 दिवस झालते तेव्हा बोलतात नव्हतं येत.
अजिबातच आवाजच नव्हता निघत, लय घासा दुखायचा. तर मग गेलो पण नाही माशाला. त्याच्यानंतर आहे ना 2-3 दिवसानंतर आजच्या आलोय मासे पकडायला. आता बघू भेटतात का, आणि भेटलेच तर तुम्हाला दाखवतोय. बराचसा आवाज आहे ना एकदम कमी येतोय. तर बघू आता काय कसं होतंय, पुढं जमतंय का नाही काय माहिती बनवायला. तर दाखवून सगळं काय पिंकी इथून पुढं तुम्हाला.
आता जाळं घेऊन चालल्यात या साईडला, इथं सोडणार आहे ना आता जाळं. तर चालल्यात आता जाळं घेऊन. आता मासे वरती यायला लागल्यात, त्याच्यामुळे आता जाळे पण सोडणार आहे इकडनं असे. वरती येताना पण दिसतात मासे. इथनंच असं सोडणार आहे जाळं. मासे बघा वरती येताना दिसतात या साईडला सुद्धा.
तो बघा तिथं जवळच मासा उडलेला. लय बारीक बारीक आहे ते खवले मासे, ते उडून जातात जाळ्याच्या डायरेक्ट बाहेर. गांजवा घेऊन देते आता ह्यांच्या जवळ. जाळ्यामध्ये मासे अडकल्यात वाटतं.
ना जाळे लावून झाल्यात. आता मासे सुद्धा ना बरेचसे अडकलेले असे वाटतात आणि बरेचसे मासे सुद्धा ना उड्या मारून गेल्यात बाहेरच्या बाजूला, कारण तर ना बारक्या साईजचे मासे असतात ना ते उड्या मारूनच जातात, ते काय अडकत नाही जाळेला. आणि जाळे ना चार बोटीचं जाळ आहे, चार बोटीचं जाळ आहे. आता जवळून जाऊन बघतोय मासे किती भेटतात. इकडे ना पिंकी गांजे पण घेऊन आले.
दोन गांजवे आणल्यात.
दे बरं. हे बघा आता गांजे घेऊन चाललोय मी आणि बघू तुम्हाला दाखवतोयच, आणि नाहीतरी पिंकी सुद्धा दाखवून बाहेरून तुम्हाला कसे काय मासे भेटतात. आजच्याला ना उशिराने जाळे लावल्यात दुपारच्या टायमिंगमध्ये, कारण तर ह्याच टायमिंगला ना मासे वरती येतात जास्त करून, तर लावल्यात आणि मासे सुद्धा ना बरेचसे अडकलेले वाटतात. तुम्हाला दाखवतो आता.
आता तिथं मासा बघत्यात. तो बघा मासा दोन दोन अडकल्यात एकच जागेवरती. एक चिलापी आहे आणि एक खवले आहे. हे बघा इथं जवळच.
बघा एकाच जागेवरती दोन अडकल्यात खवले मासे, ते पण मोठे मोठे. एकच जागेवरती किती अडकल्यात खवले. बघू किती मासे भेटल्यात ते तुम्हाला दाखवते. मासे बघा भरपूर सापडले.
हे इतकं सापडलं लगेचच ते पण. हे असं असतंय टायमिंगवर जाळे लावायचे. ज्या जाग्यामध्ये मासे निघताना असे वरती आता दिसतात ना, तिथं जर जाळे लावले तर मग असे मासे भेटू शकतात. तरी सुद्धा आहे ना जाळ्याला अजून असतील एखाद्या वेळेस. आता आहे ना जाळं काढून घेणार आहे मी आणि परत तुम्हाला दाखवतोय किती मासे सापडतात ते. मार्केटला जायला जमणार आहे डायरेक्ट दुपारचे येऊन ते पण. जाळं कमीत कमी ते ना 1:30 ते 1:45ला जाळं लावलं आहे, कारण तर ना उन्हाची ताप पडती आणि उन्हाच्या तापेमध्ये ना मासे वरती येतात. तर भेटल्यात आता, ठेवूया दगडाला.
आणि वारा पण आता कमी झालाय ना, त्याच्यामुळे मासे पण भेटले.
हा, वारं एकदम कमी झालंय
तर पण आणायला गेलते, हे बघा थोडंसंच आणलंय, कारण की खवल्या मासा भाजायचा आहे एक. तर एक खवले मासा घेऊन येते त्या साईडनं, खवले आणते त्या साईडनं, तिथं ठेवलाय. एक मासा घेतलाय भाजायसाठी. मसाले लावून घेते माशाला. मसाला लावून घेतलाय, मसाला आणि मीठ. असंच भाजणार आहे. चूल पण पेटून घेते इथं. चूल पेटून झाले आता.
आता ना बाहेर पण निघून आले पाण्यात ना. टोपाची हवा इकडे सोडून घेतली आणि पिंकीने ना मासा पण एक भाजलाय ते बघा इथंच चुलीवरती. आणि आता आहे ना कपडे बदलून घेतोय आणि मग भाकर आहे ना बाजाराची घरनंच आणलेली ती खाऊन घेतोय आणि लगेचच निघायचंय आता घरी. आणि घरी जाऊन आहे ना पाटी वजन काटे घेऊन मार्केटला जायचंय. मासे तर भेटले ते पण बरेचसे, परत एकदा आहे ना बरेचसे मासे भेटलेत, ते तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळाने. इकडं बघा पिंकीने ना मासा पण भाजलाय. काय काय लावलंय त्याला?
मसाले आणि तेल आणि मीठ तेवढंच लावलेलं
तितकंच मसाला आणि मीठ फक्त लावलंय आणि तेल.
तेल.
तर आता ही भाकर आहे इकडं बघा. आजच्या ना माशांचं काही कालवण बनवलं नाही नदीवरती, कारण तरी ना उशिराने चालतो आणि मासे दुपारच्या पुढे जाळे लावले ना तर एका जाळ्याला सगळे मासे भेटले ते पण बरेचसे. तुम्हाला दाखवतो आता. भाकर खाऊन घेतोय आणि इतक्यातच जायचं आता मार्केटला जायचं आहे, त्याच्या अगोदर आहे ना घरी जायला लागणार आहे. आता आहे ना मासे घ्यायच्यात काढून पिशवीमध्ये.
मोठे आहे ना, मोठ्या साईजचे मासे भेटलेत आजच्याला, ते पण खवले आणि चिलापी आहे. दुसरा सुद्धा गांजो आहे, पहिला तरी ह्यो घेतोय पहिले पकडलेले मासे. हे बघा इतके. एक आहे ना त्या बाजूला गांजा ठेवलेला, तो घेऊन आलोय आता. आणि एक बघा इथं समोरच, त्याच्यामध्ये आहे ना चिलापी आहेत बऱ्याचशा. आवाज अजिबातच येत नाही माझा तर.
आता हे पण मासे काढून घेते. हे बघा किती मासे आहे.
भरपूर मासे सापडलेत आजच्याला, ते पण आहे ना एकाच मय जाळ्याचे मासे आहेत बघा. पिशवी फुल भरली आहे, घेता येते का बघा. इतके मासे सापडले ते पण दुपारी येऊन.
चला.
एक तर पिशवी लावून घेतलेली बघा, आणि ही बघा दुसरी माशांनीच फुल भरली. चला घरी आता आणि तिथून मार्केटला जायचं. आता ना घरी येऊन पण चाललोय, आता मार्केटला चाललोय, सगळं उरकलंय. हे बघा पार्टी पण घेतली इकडं. चला भेटू आता मार्केटलाच. ना मार्केटला पण आलोय इकडं बघा. आता ना पिंकी मासे घेते काढून पार्टीमध्ये, आणि चिलापी आहे दुसऱ्या साईडला सुद्धा आहे ना, चिलापी आहे तिकडं सुद्धा चिलापी जे. हे बघा हे असे मासे आहेत, आणि ते पण आहे ना एकच वेळा जाळे लावलेले, तर हे इतके मासे भेटले. फुल पाटी भरले, पाट्यानं फुल भरले. बघा दोन गांजे ओतले त्याच्यामध्ये आणि पाटी फुल भरले. त्याच्या खाली चिलापी आणि मोठे मोठे खवले. बघा एक खावलं घेतलाय अर्धा किलो भरलाय. बघा एक खावलं घेतलेला अर्धा किलो भरलाय, आणि दुसरा सुद्धा घेतलाय तो सुद्धा आहे ना अर्धा किलो भरलाय.
ते द्या ना. हे घ्यायचं आहे.
एक पायला घेतलाय आणि परत दुसरा सुद्धा बघा अर्धा किलोचा.
तरी नाही ना.
बघा परत दुसरं गिऱ्हाईक आलंय आणि दोनच 1 किलो भरल्यात बघा, दोनच, कारण तर खवल्यांचे ना मोठी साईज आहे त्याच्यामुळे ना दोनच बसल्यात. आता साफ करून देते पिंकी.
40 रुपये पावशेर, 150 रुपये किलो. हे 40 रुपये पावशेर.
चिलापी घेतले बघा 1 किलो आता, आणि त्या ना 4-5 बसल्यात, कारण तर आहे ना चिलापीची थोडी बारकी साईज आहे, कमीत कमी त्यांना 4 तर बसल्यात. परत अर्धा किलो वाढवलंय बघा, 1.5 किलो घेतल्यात आता तर, आणि 2 वाढल्या त्याच्यामध्ये, म्हणजे सगळ्यांना 6 बसल्या त्याच्यामध्ये. आता ना 1.5 किलो दिलात कापून पिंकीने, आणि परत एकदा ना अर्धा किलो घेतल्यात. आता त्या सुद्धा ना कापायला लागले इकडं बघा. बाकी त्या साईडला सुद्धा ना चिलापी आहे, इथं शिंगट्यात बघा ह्या पाटेमध्ये, आणि त्याच्या पलीकडं मळे मासे आहेत, आणि तिकडं कोळस आहेत आणि चिलापीज आहे त्या साईडला पण. आजच्याला ना सगळं काय तुम्हाला दाखवतोय, किती उशीर लागतोय ना मासे संपायला आपल्या, ते सगळे ना तुम्हाला दाखवतोय. आता आता ना बरेचसे मासे घेतलेत, जवळजवळ 3 ते 4 किलो तर घेतल्यात लोकांनी, आणि अजून बरेचसे मासे आहेत तुम्हाला दाखवतोय जसं जमन तसं. परत एकदा बघा 1 किलो घेतल्यात, तुम्हाला ना सगळं काय बघायला भेटणार आहे. 1 किलो घेतल्यात आणि चिलापी आहे ना आता थोडीच राहिले मध्ये, तिकडे पाटीमध्ये ना थोडीच राहिले चिलापी, चिलापी जास्त संपते तरी सुद्धा ना चिलापी बारक्या साईजचे आहे, कारण तर ना 4 बोटीचे चिलापी, सगळे मासे ना 4 बोटीचे आहेत आणि एका जाळचे पाटी भरून मासे होते बघा.
गिरायक सुद्धा आहे ना हाय म्हणायला बघा तिकडं त्या साईडला सुद्धा गिरायक आहे. माशावाले जास्त नाही आजच्याला, आणि आज हाय गुरुवार. त्या साईडला बघा कोपऱ्यामध्ये ना खेकडे होत्या, खेकडे ना कधी कधीच असतात तिकडं. त्या सुद्धा ना पूर्ण अखंड जितक्या होत्या ना तितक्या वजन करायला घेतात त्यांनी.
खवले आहे काटे असते जरा रस्त्याला चांगला आहे.
खवले माशाला ना काटे तर असतातच. बघा परत एकदा ना चिलापी घेतली अर्धा किलो. ते दादा आलात आपले व्हिडिओ बघून, तर त्यांनी ना चिलापी घेतली, अर्धा किलोने घेतली त्यांनी. आता पिंकी देते साफ करून. आणि तुम्हाला दाखवतोय आता किती मासे घेतल्यात. या साईडला बघा 2 किलो घेतल्यात आणि खवले बघा किती आहेत, 2 किलो. आणि पाटेमध्ये ना फक्त 4-5 राहिल्या चिलाप्या. मग संपलेच बघा पूर्ण मासे संपल्यात. चिलापी तर काय नाही संपले ना तरी सुद्धा ना घरी घेऊ शकतोय, कारण तर राहिले थोडेच कालवणासाठी. बघा समोर गिरायक सुद्धा आता भरपूर आले. आणि या साईडला ना मोठी चिलापी होती ती सुद्धा घेतली बघा तिकडं, त्यांचे पण संपल्यात. हा
मोठे मोठे पिक्चर फोटो का काढता
आता बघू किती उशीर लागते पिंकीला. बरेचसे आहेत ना, कारण तर 7-8 तर आहेत खवले मासे. बघा मासे सुद्धा ना संपल्यात आता. आणि आता वाजल्यात 5:45, तर इतक्या लवकर संपल्यात आजच्याला मासे. बघा फुल पाटे भरून होते ना ते सगळे संपल्यात आणि बाकीचे मासेवाले अजून सुद्धा आहेत. आणि गिरायक सुद्धा आहे ना भरपूर आहे, मासे कमी आहेत त्याच्यामुळं मासे संपून गेले आजच्याला लवकरच ते पण. बघा सगळ्यांच्या पाटेमध्ये ना उगाच थोडे थोडे राहिल्यात.
बघा इथं पण संपल्यात आणि इथं ह्यांचे पण संपल्यात. ना मासे पण संपल्यात. हे बघा पिंकी आली पाठी घेऊन आणि आजच्याला पूर्ण मासे संपल्यात, ते पण एकदम लवकर. बघा अजून सुद्धा ना मासे आले तिकडे खाली आहेत, त्यांचे सुद्धा ना संपणार आहे, जास्त काही मासे राहिले नाही. तर चला इथून पुढे ना तुम्हाला जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.